मंडळी, राज्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्वराज्य संघटनेच्या निवडणुका होताना दिसत आहे आणि हिंगोली थोडं वेगळं आहे. आतापर्यंत शिवसेना आणि भाजप हे एकत्र लढत होतं, म्हणजेच एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि त्याचबरोबर भाजप यांची एकाची युती होती, दोघे एकत्र निवडणुकी लढत होते. यापूर्वी सुद्धा आपण असेल लोकसभा पण त्याचबरोबर विधानसभा ह्या एकत्र झाल्या, परंतु आता जे काही नगरपालिकेच्या निवडणुका असतील त्या एकत्र होताना दिसत नाही. दुसरीकडे संतोष बांगर यांची भाऊजाई म्हणजे श्रीराम बांगर यांची पत्नी, त्यांना उमेदवारीसाठी जे काही नगरपालिकेची निवडणूक होणार आहे त्यासाठी त्यांनी सुद्धा कंबर कचलेले आहे आणि ते सुद्धा स्वबळावरती निवडणूक लढवणार आहेत. तर दुसरीकडे तानाजी मुटकुळे यांचा मुलगा शिवाजीराव मुटकुळे यांना सुद्धा स्वबळावरती निवडणूक लढवायची आहे. नगरपालिकेचा निकाय निवडणूक असलेला ते स्वबळावरती असणार आहे आणि तशा पद्धतीचा नारा सुद्धा दिली आहे. तर दुसरीकडे तानाजी मुटकुळे यांनी संतोष बांगरवरती आरोप केले, तर संतोष बांगर यांनी तानाजी मुटकुळे यांच्यावरती आरोप केले. आता हे आरोप याच ठिकाणी का, याच वेळेस का आणि जे काही निवडणूक असतील त्याच तोंडावरती का, असे अनेक प्रश्न आपल्याला पडलेले असतील. कारण तर संतोष बांगर यांनी सांगितले की तानाजी मुटकुळे आणि त्यांचा मुलगा कुठेतरी कट्ट्यावर बसतो, कुठेतरी पट पत्ते कुटत बसतो, असा आरोप संतोष बांगर यांनी तानाजी मुटकुळे यांच्यावरती केलेला आहे. तर दुसरीकडे तानाजी मुटकुळे यांनी संतोष बांगरवरती आरोप केलेला आहे. आतापर्यंत त्यांचे सहकारी असतील, आतापर्यंत राम कदम यांचं सुद्धा नाव घेतलं आणि त्या ठिकाणी जे काही दोन नंबरचे पैसे असतील किंवा जे काही डुप्लिकेट नोटा आलेल्या असतील यामध्ये जे काही राम कदम आहे त्यांचा हात आहे, संतोष बांगरचा हात आहे असा आरोप तानाजी मुटकुळे यांनी केलेला आहे. तर दुसरीकडे तुमच्या जे काही पेट्रोल पंपासमोर ट्रक असतील, जेसीबी असतील, वाळूचे टिप्पर असतील, हे कोणाचे आहेत, कारण तर हे तर काही शेतकऱ्यांचे नसणार आहेत असा आरोप सुद्धा तानाजी मुटकुळे यांनी संतोष बांगरवरती केलेला आहे. तर मटक्याचा जो काही जुगार असेल, जो काही पैशाचा डाव असेल, जे काही हप्ते असतील ते कोणाचे आहेत हे सुद्धा स्पष्ट करावं अशा पद्धतीचा आरोप तानाजी मुटकुळे यांनी संतोष बांगरवरती केलेला आहे. परंतु तिकडे एकीकडे दोन एकत्र असताना जिल्हा परिषद असला, पंचायत समिती असला किंवा यापूर्वीच्या लोकसभा असलेला स्व जे काही निवडणूक असलेला त्या एकत्र लढवलेल्या आहेत, परंतु आता नगरपालिकेची जी काही निवडणूक असेल ती एकत्र होताना दिसत नाही. स्वबळावरती निवडणूक लढवायचा जो काहीचा दोघाचा अट्टास आहे तो सुरू आहे. आणि तिकडं संतोष बांगर यांच्या भाऊजे म्हणजे श्रीराम बांगर यांच्या पत्नी ह्या नगर उमेदवार म्हणून नगर पंचायतीचा जो काही उमेदवार असेल, जो काही न हिंगोली जिल्ह्यातील नगरसेवक असेल तो शिवसेना गटाचा झाला पाहिजेत, एकनाथ शिंदे गटाचा झाला पाहिजेत आणि संतोष बांगर यांच्याच नेतृत्वात झाला पाहिजेत असे प्रयत्न संतोष बांगर यांच्या माध्यमातून सुरू झालेले आहेत. तशी फिल्डिंग सुद्धा लावलेली आहे आणि निवडणुकीचा जो काही झेंडा असेल तो आपलाच असणार आहे, शिवसेनेचा झेंडा झेंडा या हिंगोली जिल्ह्यावरती असणार आहे, नगरपालिकेच्या निवडणुकीवरती असणार आहे असा जो काही अट्टास असणार आहे त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आणि नगरसेवक सुद्धा शिवसेना गटाचाच असेल असा सुद्धा तयारी संतोष बांगर यांच्या माध्यमातून केलेली दिसत आहे. तर दुसरीकडे संतोष बांगर यांच्या विरोधात तान्हाजी मुटकुळे यांचा मुलगा जो काही शिवाजी मुटकुळे आहे तो सुद्धा उभा राहणार आहे आणि त्यांना सुद्धा वाटते की भाजपची जी सत्ता आहे ती राज्यात आहे, त्याचबरोबर जिल्ह्यात आहे, त्याचबरोबर जी काही स्वराज्य संघटनेच्या निवडणूक असतील त्याच्यासुद्धा असणार आहे, नगरपालिका असेल त्याच्यासुद्धा असणार आहे, जिल्हा परिषद असेल त्याच्यासुद्धा असणार आहे. आणि आता जो काही नगरसेवकची निवडणूक होत आहे त्यामध्ये सुद्धा भाजपचा झेंडा या नगरपालिकेवरती असला पाहिजेत असा त्यांचा प्रयत्न आहे आणि त्यांनी सुद्धा फिल्डिंग लावलेली आहे. परंतु आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहे. तान्हाजी मुटकुळे हे तर म्हणतात की संतोष बांगरकडे एवढे संपत्ती येतेच कुठून, जो काही दोन नंबरचा पैसा असेल तो येतोच कुठून, त्याचबरोबर वाळीची टिप्पर हे कोणाचे आहेत, त्याचबरोबर ट्रॅक्टर कोणाचे आहेत, जेसीबी कोणाचे आहेत आणि जो काही भाजपचा कार्यकर्ता मागच्या टायमाला जो काही आरोप झाला होता यामध्ये कडी जोडली होती, हा जो काही आरोपी असेल ते संतोष बांगर यांच्याकडे राहिला होता, त्यांची सोय या ठिकाणी त्यांनीच केली होती असा सुद्धा आरोप तान्हाजी मुटकुळे यांनी केलेला आहे, भाजपचे तान्हाजी मुटकुळे. तर दुसरीकडे जे काही शिवसेना गटाचे एकनाथ शिंदे यांच्या गटाचे जे काही संतोष बांगर आहेत त्यांनी सुद्धा आरोप केलेला आहे. हे दोघं बाप लेकं कुठंतरी पत्ता कुटत बसतात, त्यांचे सुद्धा कुठेतरी व्हिडिओ आहेत, बाहेरचे तुला कुठले तरी व्हिडिओ आहेत असा आरोप सुद्धा संतोष बांगर यांनी केलेला आहे. आता नेमकं हे राजकारण आहे का, याच टायमाला हे कसं सुचलं आणि अशा पद्धतीचे उत्तर प्रत्युत्तर का दिले जातात, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हीच योग्य वेळ होती का, यांना हे जे काही निवडणूक असेल ती रंगवायची आहे का, का मग जे काही मतदार असतील त्यांना तुमच्या बाजूला खेचायचं आहे, असा जो काही आपला यांच्या माध्यमातून चाललेला खेळ असेल, हे नेमका खेळ मांजरीचा आणि उंदराचा कसा आहे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जय शिवराय.